नमस्कार. 7 ऑगस्ट 2025 रोजी जालना महापालिकेची स्थापना होऊन 2 वर्ष पूर्ण होत आहेत. या काळात आपण सर्व नागरिकांना सार्वजनिक सुविधा देण्यासाठी प्रयत्न केला, त्यापूर्वीही करत होतो आणि यापुढेही जालना महापालिकेमार्फत अशा सुविधा प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. दरम्यानच्या काळामध्ये जालना फर्स्ट हा ग्रुप सजग नागरिकांनी स्थापन केला आणि त्या माध्यमातून शहरातल्या जालना शहर स्वच्छ, हरित आणि पर्यावरणपूरक करण्यासाठी एक महत्त्वाचं इनिशिएट त्यांनी सुरू केलेलं आहे. या जालना फर्स्ट ग्रुपचा मी स्वतः एक सदस्य म्हणून त्यांच्यासोबत काम करतो आहे आणि महापालिकेच्या कामात त्यांचं जे योगदान आहे ते योगदान, महापालिकेला होणारी त्यांची मदत हे लक्षात घेऊन माझं नागरिकांना जाहीर आव्हान आहे की जालना फर्स्टच्या माध्यमातून आपण जालना फर्स्टसोबत काम करावं. शहरातले सार्वजनिक रस्ते, सार्वजनिक चौक या ठिकाणी आपला घरातला कचरा जाणार नाही याची काळजी घ्या. घंटागाड्यांचा जास्तीत जास्त वापर करा. रहदारीसाठी आपल्याला आपले रस्ते हे अतिक्रमणमुक्त ठेवण्यासाठी आम्ही 1 ऑगस्टपासून हा उपक्रम सुरू करतो आहे आणि 15 ऑगस्टपर्यंत हा उपक्रम आपण चालू ठेवणार आहे. संपूर्ण शहरामध्ये स्वच्छता आणि रस्ते अतिक्रमणमुक्त केले जाणार आहेत. यामध्ये रस्त्यावर येणारे जे काही समोर आलेला भाग आहे तो पूर्ण आपण काढून त्या ठिकाणी पार्किंग किंवा इतर व्यवस्था काही करता येतील अशी व्यवस्था पाहणार आहोत. त्याचबरोबर रस्त्यात अडथळा करणारे भटक्या जनावरांचा जो उपद्रव आहे त्यासाठीही आपण कारवाई करतो आहे. 1 ऑगस्टपासून आपण आपला कोंडवाडा सुरू करतो आहे आणि या ठिकाणी जे जनावरं सापडतील रस्त्यात तर त्या जनावरांना आपण कोंडवाड्यामध्ये हलवणार आहोत आणि दंडात्मक कारवाई करणार आहोत किंवा ज्यांना कुणी मालक नाही आहे अशी जनावरं आपण गोशाळेमध्ये पाठवणार आहोत. याचबरोबर त्यानंतरही जर एखाद्याचा सततच अशा स्वरूपाचा उपद्रव आढळला तर अशा जनावरांच्या मालकावर आपण क्रिमिनल ऑफेन्स रजिस्टर करणार आहोत. त्याचबरोबर जी भटकी कुत्रे आहेत त्यांच्या स्टरलायझेशनचा जो उपक्रम आहे तोही आपण साधारणपणे 2,500 ते 3,000 भटक्या कुत्र्यांची नसबंदीचा प्रोग्राम 1 ऑगस्टपासून सुरू करतो आहे. हे आणि इतर अनेक उपक्रम आहेत की या माध्यमातून आपण काही ठिकाणी शक्य असेल तिथे वृक्ष लागवड करणार आहोत.
त्याचबरोबर शहरात जेवढा म्हणून आजपर्यंत काही असे ब्लॅक स्पॉट आहेत की जे ज्या ठिकाणचा कचरा उचलला गेला नाही किंवा लोकांनी तिथे डेब्रीज टाकलेले आहेत, आपल्या बिल्डिंग कन्स्ट्रक्शन जे केलेलं आहे त्याच्या डेब्रीज आजही रस्त्यावर पडून आहेत. असा सर्व कचरा आपण 15 दिवसामध्ये, सर्व डेब्रीज 15 दिवसामध्ये काढून घेणार आहोत आणि याच्या माध्यमातून जालना शहर सुंदर होईल आणि ते अशाच पद्धतीने पुढे कंटिन्यू ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. हा प्रयत्न करत असताना माझ्या नागरिकांना जाहीर आव्हान आहे की आपणही या उपक्रमाचा एक भाग व्हा. आपण आपली जबाबदारी ओळखून आपलं शहर स्वच्छ ठेवण्यासाठी आपल्या परीनं जेवढं योगदान करता येणं शक्य आहे तेवढं करा. आपला परिसर स्वच्छ ठेवा. नगरपालिकेच्या सार्वजनिक सुविधा, सार्वजनिक व्यवस्था आहेत त्यांचा जास्तीत जास्त वापर करा. कचरा घंटागाडीमध्येच टाका. घंटागाडी आली नाही तर आम्ही 15 ऑगस्टला चॅटबोटची व्यवस्था सुरू करतो आहे. त्या माध्यमातूनही आपण एक ॲप्लिकेशन देतो आहे की तुम्हाला घंटागाडी जर आली नाही तर तीही तुम्हाला उपलब्ध करून देण्याची व्यवस्था केली जाणार आहे. या सर्व माध्यमातून आम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचून जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न करतो आहे. परंतु मी विशेषतः जालना फर्स्ट ग्रुप आणि त्यासोबत जोडलेले सगळे ह्या जालना शहराचे जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, जे या ग्रुपमध्ये काम करत आहेत, त्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि एक अत्यंत चांगला उपक्रम, एक अत्यंत चांगलं इनिशिएशन आपण जालन्यामध्ये सुरू केलं आहे. भविष्यामध्ये जालन्याची असणारी ओळख, जी जुनी ओळख चांगली वाईट जी काय आहे ती पुसून आपण एक स्वच्छ आणि चांगलं जालना निर्माण करण्यासाठी प्रयत्न करूया.